ज़िल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पालघर, जिल्हा विशेष लेखापरीक्षक सहकारी संस्था पालघर आणि ऑडिटर्स असोसिएशन पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम होत आहे. या निमित्त या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी जिल्हा विशेष लेखापरीक्षक सुहास पवार साहेब, आपल्या असोसिएशनचे चेअरमन संजीव साळवी, सचिव Sunil Patil, treasurer Dilip Kumar Barot, vice chairman Shankar Lohani, सर्व सदस्य, पदाधिकारी आणि उपस्थित ऑडिटर बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आजच्या या सत्राचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. अतिशय स्तुत्य असा उपक्रम हा असोसिएशनने पुढाकार घेऊन आयोजित केलेला आहे. आपल्याला माहित आहे की सहकारी संस्थांच्या बाबतीमध्ये निबंधकाला ब्रह्मा विष्णू महेश म्हटलं जातं किंवा दुसरं परत असं म्हटलं जातं की निबंधक असेल किंवा ऑडिटर असेल हा फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड आहे. मला प्रामुख्याने असं सांगायचं की सहकारी संस्था असेल किंवा कुठलीही एखादी संस्था असेल त्याचं ऑडिट म्हणजे जनरली त्याच्या आर्थिक विवरणपत्राचं ऑडिट किंवा लेखे बरोबर केलेत का नाही हे तपासणं असं आपले आपलं अभिप्रेत असतं. परंतु सहकारी संस्थांच्या लेखापरीक्षणाच्या बाबतीमध्ये फक्त लेखा आर्थिक पत्रकं केली व्यवस्थित केली आहेत का नाही, त्याला सपोर्टिंग डॉक्युमेंट आहेत का नाही हे बघणं केवळ अपेक्षित नाही. आपल्या सहकारी संस्थेचं कामकाज हे सहकारी कायदा, नियम, उपविधी याच्यानुसार चालतं आणि त्याला अनुसरून कामकाज होतं का नाही. आता एखादं समजा खरेदी केली आहे आणि त्याचं वाउचर आहे म्हणून तोच व्यवहार बरोबर आहे असं होणार नाही. एखादी housing society घेतली, एक लाखाच्या पुढचा व्यवहार असेल तर त्यांनी टेंडर काढले का नाही किंवा कोटेशन मागवले का नाही हे बघणं अपेक्षित आहे. किंवा वाउचर जोडलं म्हणजे तो खर्च बरोबर झाला असं नाही आहे, किंवा त्याला समजा सर्वसाधारण सभेची मान्यता घेणे गरजेचं आहे, परंतु केवळ संचालक मंडळ यांच्या अधिकारात व्यवहार केला तर केवळ तांत्रिक म्हणजे कागदाला कागद जोडला आणि तो व्यवहार जुळला म्हणजे आणि तो बरोबर आहे म्हणजे ऑडिट झाला असं नाही, तर तो केलेला व्यवहार जो आहे तो योग्य पद्धतीने केला आहे का नाही हे बघणं आणि त्याच्यावर आपले अभिप्राय घेणं हे अभिप्रेत आहे. मी थोडंसं सहकारी कायद्याबद्दल माहिती सांगेल, कारण लेखापरीक्षणाच्या बाबतीमध्ये सविस्तर मार्गदर्शन पवारसाहेब करतील.
ठळक ठळक तरतुदी फक्त मी आढावा थोडासा घेतोय, कारण आपण सगळ्यांचं जी डी सी ए झालेला आहे, आपण आपल्याला थेरॉटिकल नॉलेज सगळ्यांना असतं, परंतु महत्त्वाचे मुद्दे जर हायलाईट केले तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला उपयोगी पडेल. आपल्याला माहिती आहे की सहकारी संस्थेची नोंदणी जी आहे ती कलम नऊ नुसार होते. सहकारी संस्थेने कामकाज जे आहे तो जो उद्देश आहे त्याच्यानुसार कामकाज करणं अभिप्रेत आहे. उपविधीमध्ये देखील सहकारी संस्थांचे उद्देश असतात, त्या उद्देशानुसार संस्था काम करते की नाही पाहणे गरजेचं आहे. तर आपण ते देखील बघणं गरजेचं आहे. एखादी ग्राहक संस्था आहे आणि ती उत्पादनाचं काम करते किंवा औद्योगिक संस्था आहे आणि ती जर दुसरंच काहीतरी वेगळंच काम काहीतरी करते तर ते करणं अपेक्षित नाही. आणि त्यात असे इतर काही जर उद्देशाच्या बाहेर जाऊन काम केलं आणि संस्थेला तोटा आला तर त्या पदाधिकाऱ्याची जबाबदारी येऊ शकते. हे आपल्या अभिप्रायात कुठेतरी नमूद करणं गरजेचं आहे. दुसरा विषय संस्थेचं कार्यक्षेत्र. कार्यक्षेत्र उपविधीमध्ये नमूद असतं. housing society च्या बाबतीमध्ये फक्त तो सर्वे नंबर असेल तेवढं कार्यक्षेत्र आहे, परंतु पतसंस्था असतील, ग्राहक संस्था असतील तर यांच्या बाबतीमध्ये तालुका कार्यक्षेत्र, शहर कार्यक्षेत्र किंवा जिल्हा किंवा राज्य कार्यक्षेत्र हे जे काय कार्यक्षेत्र आहे ते आपण बघणं आणि त्या कार्यक्षेत्रामध्ये संस्था व्यवहार करते का नाही. कर्ज वाटप करत असताना कार्यक्षेत्राबाहेरच्या सभासदाला कर्ज वाटप केले का नाही हे बघणं आणि त्याच्यावर आपण अभिप्राय घेणं अपेक्षित आहे. बऱ्याच वेळा अनेक वर्षांनी लक्षात येते की अरे बाबा हे सभासद आहेत, हे कार्यक्षेत्राबाहेरचे आहेत, हे कर्ज थकलेलं आहे. तर अशा वेळी आपण जर अभिप्राय दिले नाही आणि भविष्यात ते कर्ज वसूल येण्यासारखे नसतील, मग कलम अठ्ठ्याऐंशी खाली जबाबदारी निश्चित करायची असेल तर मग ते परत ऑडिट कोणी केलं होतं, मग नीट काय केलं नाही, त्यांनी हे का लिहिलं नाही, असे विषय येतात. त्यामुळं आपण कार्यक्षेत्र तपासणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कलम नऊ नुसार नोंदणी झाली नोंदणी झाली की संस्था आपली कलम छत्तीस नुसार निगम निकाय म्हणजे लिगल पर्सन म्हणून संस्थे अस्तित्वात येते, त्याला स्वतःचं सील वापरता येतं, संस्थेच्या नावाने करार करता येतात, कर्ज देतो म्हणजे कर्ज देताना करार करते संस्था, तर निगम निकाय म्हणून संस्था कलम छत्तीस नुसार होते. तर संस्थेची उपविधी परत जे आहे ती दुरुस्त करायचे जर असतील तर कलम तेरा नुसार संस्थेच्या वार्षिक साधारण सभेमध्ये ठराव करून तो प्रस्ताव निबंधकाला सादर करणं गरजेचं आहे आणि निबंधकांनी मंजुरी दिल्यानंतरच तो उपविधी अस्तित्वात येतो. बऱ्याच वेळा उपविधी दुरुस्ती झाली आणि इकडं निबंधकाकडे जर प्रस्ताव दिला नाही तर ती उपविधी दुरुस्ती अस्तित्वात येणार नाही, याची नोंद घेणं गरजेचं आहे. तर उपविधी दुरुस्ती केली असेल तर प्रॉपर निबंधकाची मान्यता घेतली का नाही तपासा. संस्थेचं भागभांडवल जे आहे त्याची मर्यादा असते, त्याच्यापेक्षा जास्त जर भागभांडवल गोळा केलं तर उद्या संस्थेने मग चुकीचे व्यवहार केले म्हणून संस्थेवर त्या पदाधिकाऱ्यांवर जबाबदारी येऊ शकते. तर जर भाग भांडवल मर्यादा संपत आली असेल तर तुम्ही वाढ करून घ्या हे सुचवणं गरजेचं आहे. भाग भांडवलाबद्दल बोलायचं झालं तर विशेषतः पतसंस्थाच्या बाबतीमध्ये आपण स्वतःचं स्वनिधी वापरण्यासाठी भाग भांडवलाचं जे शंभर रुपयाच्या ऐवजी आपण शंभरचे पाच शेअर घ्या, दहा शेअर घ्या अशी उपयोगी दुरुस्ती संस्थाला सुचवायला हरकत नाही, जेणेकरून संस्थांचं भाग भांडवलाचा जो बेस आहे तो वाढू शकेल. उपयोगी दुरुस्तीनंतर कलम सतरा अठरा एक महत्त्वाची कलम आहे. कलम सतरामध्ये संस्थ संस्थेचं जे हे आहे विभाजन करायचं असेल किंवा दोन संस्थांना एकत्र करायचं असेल तर त्या संस्था एकत्र येऊन वार्षिक साधारण सभेमध्ये ठराव करून त्याच्यानुसार ते निबंधकाला प्रस्ताव सादर करून हे करू शकता येतं. जर निबंधकाची खात्री पडली की ह्या दोन ह्या एका संस्थेचं ह्या विभाजन होणं गरजेचं आहे किंवा ह्या दोन संस्था एकत्र येणं गरजेचं आहे तर निबंधक तसा आदेश देऊ शकतो. जसं कलम चौदानुसार उपविधी दुरुस्तीसाठी निबंधक आदेश देऊ शकतात की हे कारणासाठी ही उपविधी दुरुस्ती करा म्हणून. उपविधी जी आहे, दुरुस्ती जी काही आहे ती कायदा आणि नियम याला सुसंगत असली पाहिजे, हे एक या निमित्ताने जाता जाता मी सांगू इच्छितो. त्याच्यानंतर कर्ज वाटप जे आहे ते सभासदांनाच करणं गरजेचं आहे. सभासदा व्यतिरिक्त इतर व्यक्तींना कर्ज दिलं किंवा कार्यक्षेत्राबाहेर जर दिलं तर त्याच्या बाबतीत आपण शेरे नमूद करणं गरजेचं आहे. भविष्यात ते कर्ज अडचणीत आलं आणि वसूल झालं नाही आणि संस्थेचं आर्थिक नुकसान झालं तर ऑडिटरने हे शेरा लिहिला नव्हता म्हणून आपल्या ऑडिटरवर त्याचं जबाबदारी येऊ नये याची काळजी आपण कर्ज वाटपाच्या बाबतीत घेणं गरजेचं आहे. वेगवेगळे एक्सपोजर लिमिट जे आहे, हाऊसिंग समजा हाऊसिंग सेक्टरला पंधरा टक्के कर्ज वाटप करायचं आहे, परंतु त्या एरिया एक्सपोजरपेक्षा जास्त कर्ज वाटप झालं की नाही ह्या गोष्टी देखील तपासा. वैयक्तिक कर्ज मर्यादा जी असते तिचं पालन होतं की नाही हे आपण तपासणं गरजेचं आहे. या त्यानंतर हे कर्ज वाटपाच्या बाबतीमध्ये परिस्थिती आहे. कर्ज वसुलीसाठी संस्था प्रयत्न करते का नाही हे तपासणं हे फार फार गरजेचं आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी संस्था तोट्यामध्ये जातात, थकबाकीचं प्रमाण वाढलेलं असतं, एन पी एचं प्रमाण वाढलेलं असतं, तर ते योग्य नमूद केलं आहे का नाही हे तपासणं गरजेचं आहे. एन पी ए जास्त परंतु प्रत्यक्ष संस्थांनी कमी दाखवला तर आपण तिथे शेरे आपले नमूद करणं गरजेचं आहे. बऱ्याच संस्था ह्या केवळ कर्ज वसुली न झाल्यामुळे अडचणीत येतात, क आणि ड वर्गात जातात, परंतु ते त्यांनी एकशे एक खाली कारवाई केली नाही किंवा कलम एक्क्याण्णव खाली सहकार न्यायालयामध्ये दावा दाखल केला नाही तर त्याच्या बाबतीत आपण शेरे शेरे नमूद करणं गरजेचं आहे की संस्था त्यांचं कार्य जे आहे त्याच्या बाबतीमध्ये योग्य पद्धतीने करते का नाही त्याचं तपासणं आणि नमूद करणं गरजेचं आहे. वर्षानुवर्षे संस्था थकबाकी जाते आणि आपण कधी तर दहा वर्षांनी वगैरे जागायचं. ॲक्च्युअल लिमिटेशन ॲक्टनुसार तीन वर्षाच्या वर जर आपण त्या सभासदाकडं मागणी केली नाही तर तो म्हणू शकतो की आता मला हे मागता येत नाही. लिमिटेशन ॲक्ट ते आहे तर कलम ब्याण्णवनुसार आपल्याला तो लागू होत नाही, परंतु एखादा चिकित्सक असतो किंवा वकील असतो, सल्ला द्यायला असतात, तर ते मग ते कर्ज वसुली पुढे भविष्यात अडचणीची ठरू शकते. त्यामुळे वेळेमध्ये थकबाकीदारावर कारवाई संस्था करते का नाही हे नमूद करणं गरजेचं आहे. जाता जाता मी वेगळे विषय म्हणजे असा तो डायरेक्ट ऑडिटचा नाही, परंतु संस्थेच्या सभासदां थकबाकीदार सभासदांची उतरत्या क्रमाने यादी करणं गरजेचं आहे आणि त्यातल्या टॉप लोक थकबाकीदारांवर कारवाई होते का नाही हे आपण जरा आपण आवर्जून बघावं आणि संस्थेला सजेस्ट करावं. आणि त्याचबरोबर मग कालावधी नियमानुसार थकबाकीदारांची यादी करावी, म्हणजे एक वर्षापासूनचे थकबाकीदार, दोन वर्षापासूनचे, तीन वर्षापासूनचे, आणि पहिल्यांदा तीन वर तीन वर्षाच्या मागच्या थकबाकीदारावर कारवाई नाही आणि एक वर्षाच्या मागच्या याच्यावर केली, असं बऱ्याच वेळा होतं. म्हणजे सोयीने कलम एकशे एकची कारवाई किंवा एक्क्याण्णवची कारवाई केली जाते, तर ते होत आहे का नाही हे आपण पाहणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कर्ज वाटपाच्या नंतर कलम सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर हे आपल्याला general माहिती पाहिजे. सत्याहत्तर नुसार जर वेळेमध्ये संस्थेची निवडणूक झाली नाही किंवा संस्थेच्या निवडणूक झाल्यावर आणि कोणच तिथं संचालक पदासाठी उपस्थित अर्ज भरले वगैरे नाही किंवा संस्थेचा कोरम राहिला नाही, काही सभा संचालक संचालकांनी राजीनामे दिले आणि कोरम राहिला नाही, तर अशा परिस्थितीमध्ये निबंधक कलम सत्याहत्तर अ खाली तिथं प्राधिकृत अधिकारी नेमतो, त्याला आपण प्रशासक म्हणतो, पण कायदेशीर शब्द तो प्राधिकृत अधिकारी आहे आणि कलम अठ्ठ्याहत्तर खाली मात्र प्रशासक नेमता येतो. ज्या संस्थाला शासकीय भागभांडवल किंवा शासकीय अर्थसहाय्य नाही त्या संस्थांच्या बाबतीमध्ये आता कलम अठ्ठ्याहत्तर खाली प्रशासक नेमता येत नाही. प्रशासक नेमताना मिसमॅनेजमेंट, ऑडिटमधील दोष अशा बाबींसाठी प्रशासक नेमता येत होता, परंतु आता बहुतांश संस्था ज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये येत नाहीत, त्यामुळे तिथं त्या कारणासाठी प्रशासक नेमता येत नाही. त्याच्यानंतर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर नंतर एक्क्याऐंशी कलमाबद्दल साहेब बोलतीलच. त्याच्यानंतर कलम एकशे एक जे आहे ते थकबाकीदार विरुद्ध कारवाई, ते मागाशी मी बोललो.
प्रस्ताव दाखल करण्यापूर्वी सर्वच थकबाकीदारांना नोटिसा संस्था पाठवतात का नाही हे आपण बघा. थकबाकीदारांना नोटीस पाठवली जात नाही आणि मग प्रस्ताव आमच्याकडे यायला पूर्वी पाठवतात, परंतु अनेक वर्ष झाले तरी थकबाकीदारांना कुठली नोटीस पाठवली जात नाही. तर हे नोटीस पाठवायचं काम संस्था करते की नाही हे पाहणं गरजेचं आहे. एक्क्याण्णव खाली देखील थकबाकीदाराविरुद्ध कारवाई करता येते. त्याच्या आधी पहिला मुद्दा म्हणजे कलम पंच्याहत्तर आणि एकोणऐंशी हे एक एकोणऐंशी हे महत्त्वाचे आहे. पंच्याहत्तरनुसार वार्षिक साधारण सभा आहे. त्र्याहत्तरनुसार संस्थेच्या संचालक मंडळ आणि त्यांचे कार्य वगैरे हे नमूद आहे. तर त्याच्यानुसार कलम त्र्याहत्तरमध्येच इलेक्शनच्या बद्दल वगैरे तरतुदी आहेत. तर संचालक मंडळ जे आहे ते त्यांच्या जे अधिकार आहेत आणि जबाबदारी आहेत त्या पार पाडतात का नाही ते उपविधीमध्ये देखील नमूद असतं आणि कायद्यामध्ये कलम त्र्याहत्तरमध्ये नमूद आहे. तर ते आपण तपासणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कलम पंच्याहत्तरनुसार वार्षिक साधारण सभा ही विहित मुदतीत तीस सप्टेंबर पूर्वी होणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये काय विषय असले पाहिजेत, नोटीस पाठवली पाहिजे, हे आपण तपासून त्या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे. त्याचं प्रोसिडिंग लिहिलं आहे का नाही, त्याच्यावर सह्या प्रॉपर आहेत का नाही हे तपासणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कलम एकोणऐंशीनुसार जी विवरणपत्र आहेत ती दाखल करणं गरजेचं आहे. की ऑडिटर नेमणूक असेल, मागच्या वर्षी जे लेखे मंजूर करणं असेल, त्याच्यानंतर इलेक्शन कधी झालं मागचं ते नमूद करणं आहे. तर हे हे निबंधकाला त्यांनी कळवणं गरजेचं आहे. कळवलंय का नाही कलम एकोणऐंशीनुसार त्यांचे जे आहे, हा फार फार महत्त्वाचा मुद्दा आहे. कलम एकोणऐंशीनुसार संस्थेने दरवर्षी लेखे त्यांचे जे विवरणपत्र आहेत, रिटर्न्स म्हणतो आपण, ते निबंधकाकडे सादर करणं गरजेचं आहे. तर एकशे एक नंतर पुढचं महत्त्वाचं म्हणजे एकशे चोपन्न आणि एकशे बावन्न कलम जे आहेत. एकशे चोपन्ननुसार रिव्हिजनच्या तरतुदी आहेत. कलम त्र्याऐंशी खाली किंवा अन्य काही निबंधकांनी घेतलेले आदेश असतील तर त्याच्याविरुद्ध रिव्हिजन पुनर् पुनरुज्जीवन तो जो अर्ज जो आहे रिव्हिजन अर्ज तो जॉईंट रजिस्ट्रारकडे करता येतो. आणि काही सेक्शन्स अपीलचे आहेत, कलम अठ्ठ्याऐंशी असेल, कलम सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरची कारवाई असेल, त्याच्या अगेन्स्ट अपील करता येत. अपीलचे सेक्शन्स वेगळे आहेत आणि रिव्हिजनचे वेगळे आहेत, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर रिव्हिजन आणि अपीलबाबत ह्या तरतुदी आहेत. परत कलम एकशे दोन एकशे दहा त्याच्यामध्ये अवसायनची कारवाई नमूद केलेली आहे. सतत संस्था ड वर्गात आहे तीनपेक्षा जास्त वर्ष किंवा संस्था उद्देशानुसार काम करत नाही, संस्थेचं कामकाज ठप्प झालेलं, बंद पडलेलं आहे, तर अशा वेळेस अवसायनाची कारवाई केली जाते. तर ते त्याच्यामध्ये ड वर्गात सतत असेल तर अवसायनाची कारवाई करणं अपेक्षित असतं.
तर डिपार्टमेंट दर पाच दहा वर्षातून एकदा ड्राईव्ह घेऊन ज्या बंद पडलेल्या आणि कार्यस्थगित संस्था आहेत त्यांच्यावर कारवाई करून अवसानची कारवाई करत असतं. तर आपण देखील ह्या ज्या संस्था आहेत, बऱ्याच संस्था काम करतात परंतु डिपार्टमेंटला काही कळवत नाही, ऑडिट करून घेत नाही, तर किंवा केलं तरी डिपार्टमेंटला कुठलीच माहिती कळवत नाही. मग आम्ही सर्वेमध्ये ती संस्था काम करत नाही म्हणून आम्ही ते अवसानात घेतो किंवा नोंदी रद्द करतो आणि मग संस्था जागी होतात आणि मग परत मग एकदम ऑडिट करून घेतात, दाखवतात बँक डेटने वगैरे. तर ते अपेक्षित नाही. ऑडिट हे दरवर्षी झालं पाहिजे आणि दरवर्षी त्याचं ऑडिट केल्याबद्दल निबंधकाला कळवलं पाहिजे. तर ह्या प्रशासकीय दृष्ट्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. ऑडिटबद्दल साहेब सांगतीलच. तर आपण जे आहे ऑडिटर, हे म्हणजे निबंधक आणि ऑडिटर यांनी मिळून जर काम केलं आणि मार्गदर्शन केलं तर संस्थेच्यासाठी ते निश्चित फायद्याचं आहे. आपण ऑडिट करताना आपणही काळजी घ्या की जेणेकरून संस्थेमध्ये एखादा समजा फ्रॉड झाला आहे किंवा काही चुकीच्या गोष्टी झाल्यात आणि आपण त्या नमूद केल्या नाही तर उद्या संगनमत केलं म्हणून आपल्यावर जबाबदारी येऊ नये याची काळजी आपण घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर संस्थेचं काम अधिक चांगलं कसं होईल याच्यासाठी मार्गदर्शन देखील आपण करणं गरजेचं आहे, कारण निबंधकांची यंत्रणा ही तशी अपुरी आहे. त्यामुळं आमच्या वतीने संस्थेपर्यंत पोहोचणारा दुवा हा महत्त्वाचा तुम्ही आहे. त्या दृष्टीने आपण चांगल्या पद्धतीने काम करावं. दर पाच वर्षाला नवीन पॅनलमध्ये लेखापरीक्षक पॅनल अपडेट केलं जातं आणि नवीन सदस्य देखील येतात. आज आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जवळपास दहा हजारपेक्षा अधिक संस्था आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ऑडिटर्सची गरज आहे. आपण अकाउंट रायटिंगसाठी देखील संस्थांना मदत करू शकता. तर जास्तीत जास्त नवीन लोकांनी या क्षेत्रात यावं आणि आपण आपलं काम चांगल्या पद्धतीने करून संस्थेला फायदा कसा होईल याच्या दृष्टीने देखील मार्गदर्शन करावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो. आपल्या नवीन जे सदस्य आहेत त्यांना आणि जे पूर्वीचे सदस्य आहेत त्यांना देखील मी त्यांच्या पुढील व्यावसायिक कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी संयोजकांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.